दानवी देखोनी लाघवासी केले त्यासी विश्वकर्मा.
प्रभो रामचंद्र भगवान की जय. हनुमंतानं असणारा या ठिकाणी असणारा कथेचं अनुसंधान तर हनुमंतानं प्रश्न केला कुणाला, त्या अप्सरेला की बाबा हे एवढं युवर बनविलं कुणं, याचा मालक कोण आहे, राजा कोण आहे इथला? आणि तो बनविणारा सुद्धा धन्यवाद त्याला द्यावा लागला का त्या युवरामध्ये असणारा इथं मानवाचा थारा नाही काय नाही, एवढं प्रकाशमय असणार हे दिसतंय. त्यावेळेस अप्सरेनं सांगायला सुरू केलं, हनुमंता हनुमंता तुम्ही जेवढं विचारलंय तेवढं मी सांगायला तयार आहे, आता सांगते ऐका. तुम्ही सांगितलं विश्वकर्मा असणारा या ठिकाणी आणि विश्वकर्मे असणार हे देव दानवाचं असणार हे, आणि त्या दानवाने त्या विश्वकर्म्याला बोलवून घेतलं, हे विवर तयार केलं आणि हे विवर तयार करून शिने त्या विश्वकर्मेची ही असणारी सगळी कर्तव्य अशी त्या ठिकाणी असणारी अप्सरा हनुमंताला देवराबद्दलची माहिती सांगते.
दानवाची पुरे मंदिरे कवचे यंत्रे शस्त्रास्त्रे हेमविमाने छत्र चामरे अतिविचित्रे निर्मिली.
ए हनुमंता, अरे जे दानव आहेत दानवाने जिथं जिथं मंदिरे बांधलेत, जिथं त्यांनी असणारे काही गुहा बांधल्यात, जिथं विवर बांधल्यात, हेममय सोन्यासारखे लकलकीत अशी असणारी त्यांची त्या ठिकाणची अवस्था आहे. एक ही कमी नाही बरं का. हो, राजा रावणाची लंका सगळी सोन्याचीच. मग ही दानव आहे, त्या दानवाने असणारे हे बांधून घेतलंय, विश्वकर्माला पाचारण केलं. विश्वकर्मा आताच्या काळातला मिस्त्री आहे, मिस्त्रीचं काम आहे. हो, आणि मिस्त्रीने नंबर एकचा असणारा बंगला बांधायचं काम केलं. पैसे दिल्यावर काय अडचण आहे, बांधणारा मालक पैसे देतोय, करणारा मिस्त्री काम करतोय. विश्वकर्म्याने हे कार्य केले. हनुमंता काय याचं असणारा स्वरूप आता कशी ते पुढं.
मुक्ता फळे हिरे रत्ने हेमभूषणे हेमोपकरणे या माया लाघव विंधाने जे करणे ते माईक.
हा, हे ममई असणार इथलं जी फळ आहेत हे सर्व रया, हे सगळं केलंय दानवाचं काम आहे. सगळं माईक आहे बरं काय, खरं काही नाही इथलं. जे दिसतंय हे इथलं नाही, दानवाचं कामच आहे, मायावी हे सगळं. हे काय असणार ओरिजिनल नाही, दानवाचं ओरिजिनल नसतं, देवाचं ओरिजिनल आहे, दानवाचं ओरिजिनल नाही. अशी अवस्था हे सगळी त्या विश्वकर्म्याकडून बनवून घेतलंय.
माया लाघवी चपळ निज वस्ती लागी प्रबळ तेने निर्मिले हे ममे आचरे स्थळ अति गुप्त.
हो, हे असणारा सर्व जे मायेमध्ये अति प्रवीण असणारे दानव आहेत आणि त्या दानवाने असणारा त्या विश्वकर्म्याला पाचारण केलं, बोलवून घेतलं.
आणि बोलवून घेऊन त्याच्या हाताने हे सगळं असणारं मायावी बनविलंय. हे स्थळ गुप्त या ह्या गुप्त स्थळ बनविण्याचं काम कशासाठी त्या दानवाने करून घेतलंय, कशाबद्दल केलंय का पुढं?
येथे नसता रवी चंद्रासी नित्य प्रकाश विवरासी हे लागावता या पाशी तर्के कोणासी लक्षेना.
आ या ठिकाणची अवस्था कशी हनुमंता? अरे का चंद्र आणि सूर्य कुठलाही असणारा या ठिकाणी नाही. मग सांगा, चंद्र जर मावळला तर अंधार होतो पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा संध्याकाळी, सूर्य मावळला अंधार होतो आपल्या पृथ्वीवर. मग या विवरामध्ये सूर्य आणि चंद्र नसताना, त्यांचा प्रकाश नसताना हे जे प्रकाशमय असणार हे जे विवर आहे हे मायावी मायावी सगळं केलेलं. आणि दानवाची करणी विश्वकर्म्याच्या हाताची हस्तकला ही हनुमंताला सर्व माहिती ती असणारी हेमा नावाची असणारी ती अप्सरा देते.
हेम तरुवर स्वाद फळी हेम सरोवर अमृत जळी हेम जळ चर क्रीडती स्थळी हेम कमळे सुगंध.
आ या ठिकाणची अवस्था आहे हेममय. अरे एखादा असणारा सुवर्णमय असं असणारा सोन्याचं बनविल्यासारखे फळ तिथं, सोन्याची असणारी ढाळलेलं पाणीच दिसतंय की काय त्या सरोवराला. या ठिकाणचा प्रकाश हेममय दिसतोय, इथली अवस्था सगळी हेमय, इतकं सुंदर असणार ते सरोवर बनवलंय आणि सगळं मायावी हनुमंता ऐक पुढं सांगते.
हेम मंदिरे हेम भिंती हेम भूमिका हेम क्षितिमय माईक माया विस्थिती जाण निश्चिती कपिराज.
जाण रीती कपिराजा, हे सगळं जे आहे मायावी मायावी हे ममय असणारा त्याचं असणारा सुवर्णासारखं सोन्यासारखं पाणी ढाळल्यासारखी अवस्था दिसते. बघा तिकडे असणारं सरोवर ते असणारं पाण्यासारखे ते सोन्यासारखं पाणी दिसतंय. ही याची आकृती सोन्यासारखी, हे असणार आहे मायावी मायावी हे सगळं हे राक्षसाची करणी आणि त्यांनी बनवलेलं दानवानी हे असणार भुयार आहे.
तेने मयासुरे येथे बैसोनिया महावनात ब्रह्म प्रसन्न केला तपोयुक्त तपने मात सधुनी.
आ या ठिकाणी मयासुर नावाचा दैत्य या ठिकाणी बसला ह्या वनामध्ये जंगलामध्ये. त्यानं त्या ब्रह्मदेवाची स्तुती स्तवन केलं आणि ब्रह्मदेवाला अळवलं, ब्रह्मदेव प्रसन्न करून घेतला. आणि ब्रह्मदेव प्रसन्न झाल्याच्या नंतर ब्रह्मदेवाने असणार वरदान देण्यासाठी तथास्तु म्हणजे सांग असणाऱ्या मयासुरा काय पाहिजे तुला.
मय वरद मागे
आणि ब्रह्मदेवानं ज्या वेळेस असणारा या ठिकाणी वरदान दिलं, वरदानाचं हे सगळं कारभार आहे. असं हनुमंता जाण हनुमंता तू जाणून घे, मी सांगते लक्षपूर्वक आहे जरा.
मय वरद मागे आपण म्या शत्रू मारावे संपूर्ण मजन यावे मरण आयुष्य वरदान मज द्यावे.
मयासुर नावाच्या दैत्यानं देवाला प्रसन्न करून घेऊन वरदान मागून घेतलं होतं. कोणचं वरदान? माझ्या हाताने कोणी जरी माझ्या समोर आला तरी त्याचा अंत मी केला पाहिजे. देव येऊ, दानव येऊ, मानव येऊ, पण त्यांच्या हाताने मला मरण नाही आलं पाहिजे, असं वरदान मागून घेतलं. बघा किती देव बी असणारे प्रसन्न होत होते कुणाला राक्षसाले. आणि तथास्तु दिला वरदान, वरदान देऊन टाकलं ब्रह्मदेवानं. आणि तो मया नावाचा दैत्य या ठिकाणी राज्य करीत होता.
ऐकोनी मयाच वचन ब्रह्म झाला से वदना, जन्मासवे नित्य मरण, वरदान केली लाभे.
अरे ज्यावेळेस मयासुर नावाच्या दैत्यानं ब्रह्मदेवाला माग म्हणल्याबरोबर काय मागावं, मागतच होते तसं. हो, देणार आला म्हणजे मागणार नाही, काही असणारी मर्यादा ठेवत नाही, मर्यादेचं उल्लंघन करून मागून जमत नसतंय महाराज. मागितलं ब्रह्मदेवाला हे वचन मागितलं, ह्या पृथ्वी तलावर माझ्या हाताने सगळ्याचा अंत झाला पाहिजे, पण माझा अंत नाही झाला पाहिजे. ब्रह्मदेवाला हसू आलं आणि ब्रह्मदेवाला सांगितलं मयासुर नावाच्या दैत्याला, ओ भक्ता, अरे मागतोस खरंय, पण जे ह्या पृथ्वी तलावर जन्माला आले ते मरणार एके दिवशी. हो, कुणीही या ठिकाणी शाश्वत नाशिवंत देह जाणार सकळ, अवश्य खातो काळ सावधान, कुणालाच या ठिकाणी असणारा वाचता येणारा चिरंजीव म्हणून कुणी राहणार नाही. ही अवस्था असणारी इथे ब्रह्मदेव बोलतात. काय सांगतोय मयासुर दैत्य?
निर्मळ वरू मागता हिरण्यकश्यपुनी योग्यता, सजीवनी जीवन को म्हणता नका ग्रता मला.
ब्रह्मदेवानं असणारा सांगितलं कुणाला? मयासुर नावाच्या दैत्याला बोलू लागले ब्रह्मदेव, ए मयासुरा, अरे हिरण्याक्ष नावाच्या असणाऱ्या दैत्यानं असाच वर मागून घेतला होता. कोणचा वर? प्रल्हादाच्या बापानं, की मला असणारा घरात नाही, दारात नाही, दिवसा नाही, रात्री नाही, शस्त्र नाही, अस्त्र नाही, हा प्रत्ययवर बी नाही ना आदर बी नाही, असं मरण हा नाही आलं पाहिजे. मग मला सांगा, असं जर मरण मागितलं तर त्या ब्रह्मदेवानं असणारा तो वरदान दिलत, पण भगवंताच्या मनात आलं आणि आपल्या भक्त प्रल्हादासाठी दैत्याचा अंत कसा केला? अर्धा सूर्य मावळायला लागलेला आहे, अर्धा सूर्य असणारा वरती दिसतोय, रात्र बी नाही आणि दिवस बी नाही, प्रत्ययवर नाही, अर्ध शरीर पृथ्वीवर असणारा मांडीवर घेतलं. नरसिंहाचा तर मानवाच्या हातानं नाही, दानवाच्या हातानं नाही, नरसिंहाचा तोंड असणार कुणाचं सिंहाचं शरीर असणार मानवाचा असा अवतार घेतला. शस्त्रास्त्र नाही, शस्त्रानं नाही, अस्त्रानं नाही, स्वतःच्या हातानं.
हा कशाचे? सिंहाचे नख आहेत, सिंहाच्या नखानं असणार विधरण करून टाकलं हिरण्यकशिपूचं. मरण चुकलं का? किती जरी तो या ठिकाणी असणार या वरदान मागून घेतलं तरी मरण चुकणार नाही. याच्यामुळे त्या राडेत पडू नको. ब्रह्मदेवानं मयासुर नावाच्या दैत्याला सांगितलं, सांगा.
माया सुधातेची कथा मरण नको वर मागता, यासी आली मरणावस्था निर्भरता केविला भे.
मयासुर नावाच्या दैत्याला असणारा मरण नको. कुणाला वाटतंय का मरावं म्हणून? त्याला त्याला वाटतं आपण नाही गेलं पाहिजे. आपली बी तीच अवस्था आहे. मरण अटळ आहे, पण सगळ्यात माणूस जर भेट असेल तर फक्त मरण नको म्हणतोय. हो, मरणापासून सावध. मग मरणापासून सावध असणारी असं वचन मागून घेतलं होतं, पण नाही. हा, त्याला ती असणारी एक वेळ आलीच, शेवट मरावं लागतंय. किती जरी आपण प्रयत्न केला तरी, किती कमवून ठेवलं, किती जरी वाडे बांधून ठेवले, बंगले घेतले, गाड्या घेतल्या, तरी काय नाही, एक दिवस ते सगळं सोडून जायचे. माया काही माई काही माईक हे सगळं दिसते. हा, शेवटाला पोरं कुठं वृद्धाश्रम अनाथाश्रमात वृद्धाश्रमात पाठवायचा विचार करते. ही अवस्था हे सगळं असणार आहे की दिवशी मरावं लागणार आहे. पण त्या मयासुर नावाच्या दैत्याला एक दिवशी मरण आलं का आलं सांगा.
देहाभिमानाची माथा नित्यवश मरणावस्था अहम मतान सांडिता निर्मरण केवी लाभे.
अप्सरेला सांगितलं, हनुमंता हनुमंता, देहाचा अभिमान आहे. कुणाला देहाचा अभिमान आहे सांगा? कुणाला वाटतं आपला देह असणारा बेकार आहे का? अरे कुत्र्याला देह दिला, कुत्र सुद्धा त्याच्या स्वतःच्या देहाला असणारा अभिमानानं असणारा सांभाळते. माणूस आपल्या देहाला दिला, कुणाचा कलर काळा दिला असेल, कुणाचा गोरा दिला असेल, कुणाला नाक चांगला दिला असेल, कुणाला नक्ष दिला असेल, हा कुणाला शरीर असणारा तगडा दिले का कुणाला अपंग दिले, पण ते शरीर कुणाला नको वाटतंय का सांगा? अहो रात्र आपण त्या शरीरासाठी खाटटूक चालती आपली, पण या देहासाठी किती जरी मी तुम्ही प्रयत्न केले तरी हा देह किती मातीतून आला, मातीमध्ये टाकून द्यायचं आणि आपले निघून जायचे. अशी अवस्था झाल्याशिवाय रत्न ब्रह्मदेव सांगतोय,
ऐक माझे वरदान विवरी असता नये मरण, बाहेर निघताची जाण वैरी प्राण घेतील.
ब्रह्मदेवाने असणारा सांगितलं होता वरदान. आणि मग त्या मयासुरानं प्रश्न टाकला भगवंताला सुद्धा, देवा मरण आहे पण आहे, मी याच्यामध्ये असणार तुम्हाला आत टाकतोय. ह्या विवरामध्ये जोपर्यंत मी ह्या राहील मध्ये तोपर्यंत मला मरण येणार नाही. आणि या विवराच्या बाहेर गेलो ना एकदा की माझी वैरी मला मारते. मग हे मात्र ब्रह्मदेवाने येस म्हणावं. हो सांगावं लागलं मला बाहेर कसं काढायचंय, कसा मेला, किती जरी प्रयत्न केला पाठीमागे एक असणारे जुन्या काळातली घटना घडलेली. अरे बोराच्या असणाऱ्या फळामध्ये एक असणारी बारीकशी आळी निघती, त्या आळीचा सर्प झाला, काचाच्या बंगल्यामध्ये बसलेला राजा मेला. बोर खाऊ वाटले ना, हा प्रधानला सांगितलं बोरावाला रस्त्याने जातोय, हा आणि त्या बोरावाले कोण बोरा घेऊन ये, सांगा बोरामध्ये वाटल का हो? आणलेल्या बोरामध्ये सर्प निघल कशी कधीच कोणाला वाटत नाही. पण ते बोर खाण्यासाठी नेऊन दिले, बोर फोडल्याबरोबर त्याच्यामध्ये असणारा सर्प तयार झाला, चावला राजा मरून गेला. मरण कधी चुकत नाही. मयासुर नावाच्या दैत्यानं असणारा मागणा केला, मी या जोपर्यंत विवरामध्ये बसल म्हणून एवढं विवर पक्क बनवले हनुमंत. इथं कुणाचाच लाग नाही, फक्त राम भक्त येऊ शकते तिथं. दुसऱ्याला येता नाही, वाऱ्याला येता येत नव्हतं, कुणालाच येता येत नव्हतं, दानवाला येत नव्हतं, मानवाला येत नव्हतं. पण ज्यावेळेस असणार एवढं पक्क करण्याचं कारण म्हणजे मयासुर नावाच्या दैत्याला मरण नसं वाटत होतं, म्हणून हे विवर हनुमंता तयार केलंय.
या महाराज.